नारायणगाव. कोण आहे ओनर?
नाही, माझ्या नाव शिवाजी धोंडीबा टाकळकर. चालवला चिरंजीव होता आता.
काय झालं होतं, कसं झालं अपघात?
बा सांग.
आम्ही येत होतो इकडून गणेश खिंडीवरून खाली, तर आमची गाडी आमच्याच लेनमध्येच होती. तर अचानक ते आले, त्यांना टर्नवर गाडी कंट्रोल नाही झाली, त्यामुळे त्यांची पॅसेंजर साईड आमच्या ड्रायव्हर साईडला ठोकली. त्याच्यानंतर आमचं तर पूर्ण दोन्ही एअरबॅग्स ओपन झाल्या होत्या. बाहेर आल्यानंतर मी बघितलं तर त्यांची गाडी पूर्ण स्किड होऊन टर्न होऊन त्या साईडला हे झालेली. तर मी जेव्हा बा बाहेर तो मी जेव्हा उतरलं तर तो बाहेर आलेला.
गोल फेकली होती.
मी त्याला विचारलं, बाबा तुला काय झालं? तर त्याला नीट बोलता पण येत नव्हतं, तो नीट त्याला हलत होता तो. तर मी त्याला विचारलं तर तो म्हणत होता की मला डोक्याला लागलं आहे, मला चक्कर येते वगैरे असं. त्याच्यानंतर मग तो म्हणायला लागला की तुम्हाला तुम्हाला गाडी नीट नाही चालवता येत का, की तुम्ही स्पीडमध्ये गाडी चालवतात. पण आमची गाडी व्हाईट पट्ट्याच्या आत आतमध्येच होती. सगळं त्याचे व्हिडिओ वगैरे आमच्याकडे प्रूफ्स आहेत. मग त्याच्यानंतर ते त्यांना त्यांच्या मिसेसला लागलं होतं, मग ते हॉस्पिटलला गेले.
म्हणजे तुम्ही जुन्नरच्या दिशेने येत होतात
त्यांची गाडी आता येईल. हो,
हो, हे तिकडून येतो
कोणती गाडी आहे ती समोर?
आम्ही जुन हां स्विफ्ट डिझायर
स्विफ्ट डिझायर.
कुठे ती आता?
ती आत्ता इथे मागे.
ते काय समोर आहे गाडी, त्यांना दवाखान्यात नेलं.
आणि ते स्विफ्ट डिझायरवाले जे गणेश खिंडीच्या दिशेने चालले होते का?
हो, ते
येस येस, एक कपल होतं गाडीत.
बर बर. काय जखमी का ते?
हो.
त्यांच्या डोक्या डोक्याला नॉर्मल जस्ट इंजुरी झाली आहे, पण
नॉर्मल इंजुरी आहे, जास्त नाही, किरकोळ आहे.
आणि तुमच्यापैकी कोणी जखमी आहे का?
नाही नाही,
नाही नाही
तुमच्याकडे काय व्हिडिओ आहे का त्याचा?
गाडीचा इनिशियलचा जो काय डॅमेज झाला आहे त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे.
नाही नाही, तुम्ही म्हणले का त्यांची चूक आहे म्हणून?
नाही, ते आमची गाडी आमच्याच लेनमध्येच होती, त्यांची पॅसेंजर साईड आमच्या इकडे येऊन ठोकली आहे.
हां,
त्या मिनिटाला म्हणजे घडलं तेव्हा त्यांनी फोटो काढून ठेवले असं.
त्याच्यानंतर हां फोटो काढून ठेवले.
बर बर बर.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव नाही माहिती आहे त्यांचं, पण ते राहणार नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, हलत डुलत होते म्हणजे काय काय मग नशा पाणी केलं होतं का?
मी त्याला असं मला काय माहीत नाही, पण तो मी जेव्हा त्याला विचारलं तेव्हा तो पूर्ण हलत होता, असं
हा, कदाचित
घाबरले असतील, चक्कर आले
घाबरला
लागला
असेल, असं
असेल किंवा काय माहीत नाही.
असेल चक्कर, असं काय असेल.
दोन्ही असू शकतं. काय
पण तो म्हणत होता की त्याला चक्कर येते, पण त्याला काही बोलता वगैरे नाही. त्याच्यानंतर तो येऊन बोलायला लागला.
कपल आहे म्हणल्यावर ड्रिंक नसेल केलेलं एखाद्या वेळेस.
नंतर मग अचानक तो येऊन पहिले बोलला की सध्या आम्हाला भांडण वगैरे करायची नाही. पण नंतर मग तो तो आधी म्हणत होता की भांडणं
काय काय
हो, आलाय क्रेनवाला.
वगैरे करायची नाही, पण नंतर मग तो म्हणत होता की तुम्हाला, मग नंतर तो थोडा ॲग्रेसिव्ह होऊन मग परत की तुमची चूक आहे वगैरे असं.
तुमच्याकडे सगळं लायसन्स वगैरे आहे, क्लिअर आहे, इन्शुरन्स तर नवीन
लायसन्स हो हो सगळं लायसन्स,
सगळ्या
काढलेलं आहे.
इन्शुरन्स आहे हो,
गाड्या डॉक्युमेंट क्लिअर
ओके, काय अडचण नाही, काय डॉक्टर आहे.
डॉक्युमेंट.
आहे. टर्न करून घ्या भाऊ.
हं?
ती डोंबिवलीची गाडी आहे.
कुठली ती का?
ती स्विफ्ट आहे ना सर, मागे फिरली होती, ते सरळ केली आहे.
हां, अच्छा. ती गाडी कुठे आहे ती?
डिझायर कुठे आहे ती?
ते पाठीमागे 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 तिला फिरवली ती आता व्यवस्थित फोटो व्यवस्थित
फार तिकडे आहे ती.
म्हणजे बापरे, ते कसं गेली ती गाडी?
काढून घेते. रस्ता रिकामा केला तिचा.
ते ट्रॅफिकला अडचण होती.
कुठं अपघात ऍक्च्युली घडला कुठं?
हे बघा
समोर तिथं तिथं तिथंच गाडलं गाड्या सगळ्या.
तिथं गेल्यानं तुम्हाला लगेच कळन, गाडी अशी घासत तिकडे गेली.
म्हणजे तुम्ही पुढं गाडी आणली का ही?
हां, फोटो काढून घेतले आम्ही सगळे.
हो
हां, हो, डिपार्टमेंटने येऊन फोटो काढून घेतले आम्ही सगळे.
पोलीस डिपार्टमेंट आलतं ना, वन वे साहेब. ट्रॅफिक तकलीफ नको म्हणून.
ट्रॅफिक.
हो का, ह्या
ही गाडी आता सरळ केली रे आम्ही.
ती होती कुठं पलीकडं का?
कशी होती अशी सरळ रस्त्यात.
ही बॅरिकेड हे गाडीमुळे तुटले का ती
नाही नाही नाही, ते पहिलं तुटलं होतं.
अगोदर बंद झाली.
ही गाडी ना अशी याला होती बरं का आडवी पुढं
स्पॉटच एकदम खतरनाक आहे ॲक्च्युली.
नाही नाही, मग ही गाडी फिरवली कशी?
फिरवली ना हाताने.
माणसं माणसं होती ना बघ.
गाडी ना आडवी होती रस्त्याला, इकडे घेतली दोघंच होते.
ही गाडी ना इकडे ट्रॅफिक आडवी होती ना त्यामुळं
त्याचे फोटो काढून घेतले सगळे स्पॉटला.
त्यांना दोघांना दवाखान्यात पाठवलं. मग
हम्म.
आणि इकडे बी धडकली, तिकडे जाऊन आणखीन धडकली
आम्ही ही गाडी सरळ केली.
हम्म.
डबल.
अच्छा, मी तेच म्हटलो असं डबल म्हणजे कुठं धडकली तुमच्या गाडीला आणि एक इकडे बॅरिकेडला धडकली.
याला धडकली बरं का.
हम्म
उलटी पलटी धडकली गाडी.
गाडी पूर्ण संदीप भाऊ गोल फिरली.
तुमच्या दोन्ही साईडनी मारे.
त्याला कंट्रोल झालं नाही गाडी, ऑटोमॅटिक.
गाडी ना
तुमच्या गाडीला ही साईड धडकली असं.
यस, ड्रायव्हरला ड्रायव्हर.
हो, ड्रायव्हर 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 धडकला.
हा हा. आणि इकडं मग तो पुढे जाऊन इथं कुठं जोरात.
हा, हे तिकडे बॅरिगेट इथे यायला तुम्ही म्हणता ते बॅरिगेटला घातलं.
इथलेच आहे का तो माणूस का बाहेरच आहे?
नाही नाही, डोंबिवली नाही.
कल्याणचं आहे वाटतं.
डोंबिवलीचे आहेत का? आणि स्थायिक नाव वगैरे नाही कळलं का?
अजून काय कळालं नाही पण नाही
नाही नाही, काय नाही.
सुधीर.
दवा दवाखान्यात नेले त्यांना सरकारी.
ते काही डॉक्युमेंट वगैरे असू शकतात गाडीत.
नाही, जाऊ द्या त्या.
काय आपण उचकायचे ना ते.
हा, तेच मग ते काय उद्योग आपले ते आले आले का?
भाऊसाहेब, हा ते पण येईल.
त्यांच्या पण एअरबॅग ओपन झालेत.
हो हो, दोघांचे एअरबॅग ओपन झाले.
यांच्या झाल्या त्यांच्या.
मग गाडी आता एवढं मोठं होणार ना ओपन.
हा मग एवढं जबरदस्ती झालं म्हणजे.
म्हणजे तुम्हाला धडकून परत तो दुसरीकडे धडकला का?
टर्नचा अंदाज न आल्यामुळे झालं.
हा मग ऐका ना सर,
लय रस्त्याला
हम्म.
तो इक- ते तिकडून येत होते, इकडून जाऊन असे आदळल्यामुळे गाडी परत तिकडे आदळून आडवी होती.
स्पॉटच खतरनाक आहे. जरा प्रशासनाने काहीतरी याच्याबद्दल
मग आता ह्या लोकांनी सगळ्यांनी उचलून बाजूला घेतली
बोला ना, काय म्हणतो?
बरं बरं.
आता इथं स्थानिक काय बोलत नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो टर्न आहे हा धोकादायक आहे.
ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी असं.
प्रशासनाने का याच्याबद्दल काहीतरी लवकरात लवकर रुंद रुंदीकरण.
रुंद तरी करावा किंवा हा किंवा सरळ तरी.
रुंदीकरण किंवा इथं.